गरम तर उन्हामुळे सगळीकडेच होते, परंतु सगळ्यात जास्त गरम होतं ते म्हणजे किचनमध्ये. आणि या गरमीमुळेच उन्हाळ्यामध्ये स्वयंपाक करण्याची अजिबात इच्छा होत नाही. तर त्याच्यासाठी झटपट स्वयंपाक होण्यासाठी इथे आपण एक वाटण बनवणार आहोत. ते वाटण वापरून कुठलीही भाजी 5 मिनिटाच्या आत तयार होणार आहे. तर असं वाटण आपण महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. तर तेच वाटण एक एक चमचा वापरून इथे अतिशय झटपट अशी भरलेल्या वांग्याची भाजी आणि राजमा हा बनवलेला आहे. तर बघा, प्रत्येकाच्याच घरामध्ये आठवड्यातून 3-4 वेळेस रस्सा भाजी होत असते आणि त्याच्यासाठी आपण वाटण करत असतो. तेच वाटण तयार असेल तर झटपट अशा आपण भाज्या बनवू शकतो आणि किचनमध्ये जास्त वेळ थांबण्याची सुद्धा गरज नाही. तर वाटणसाठी मी इथे मोठ्या साईजचे 4 कांदे घेतलेले आहेत. जवळपास अर्धा किलो कांदे आहेत. एक छोटी खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. 3-4 इंच अद्रक आणि एक मोठी लसूणची कांडी सोलून घेतलेली आहे. तर इथे कांदा लांब लांब पातळसर कापून घेतलेला आहे, म्हणजे कांदा पटकन लाल होतो. खोबरंसुद्धा कापून घेतलं, तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. अद्रक कापून घेतलं, लसूण सोलून घेतला, त्याच्याबरोबरच 2 चमचे तीळ घेतले, 1 चमचा खसखस आणि ज्या हिरव्या मिरच्यामधल्या काही मिरच्या लाल पडलेल्या असतात त्या 4-5 मिरच्या घेतलेल्या आहे. आता इथे तवा गरम करून घेतलेला आहे आणि गरम तव्यावरती सुरुवातीला तेल न टाकता आपण खोबरं भाजणार आहोत. तर मी इथे वाटणासाठी लोखंडी तवा वापरते. तुम्ही ज्या पद्धतीने वाटण बनवत असाल त्या पद्धतीने वाटण बनवायचं आहे. खोबरं चांगलं लाल झालं की लगेच गॅसची फ्लेम बंद केली, त्याच्यामध्ये तीळ आणि खसखस टाकलेले आहेत. तीळ थोडेसे उडायला लागले की लगेच खोबरं, खसखस, तीळ काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे आहे. मी इथे पुन्हा गॅस चालू केला, तव्यावरती 1 चमचाभर तेल टाकलं आणि सगळा कांदा इथे चुरून टाकायचा आहे. चुरून टाकल्यामुळे कांदा पटकन मोकळा मोकळा होतो आणि पटकन भाजला सुद्धा जातो. बरेच जण डायरेक्ट गॅसवरती कांदा आणि खोबरं भाजत असतात, त्या पद्धतीने भाजून एकदम वाटण करून ठेवलं तरी चालेल. आता इथे मी 4-5 मिनटं हाय फ्लेमवरती कांद्याला भाजून घेतलं. कांदा चांगला लाल झालेला आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम मीडियम टू लो करायची आहे, म्हणजे कांदा आतपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा चांगला शिजला की कांद्याचा कच्चा वास निघून जातो आणि भाज्यांना सुद्धा खूप छान टेस्ट येते. याच्यामध्ये सोलून घेतलेला लसूण आणि अद्रक टाकला आणि मिनिटभर अद्रक आणि लसूण सुद्धा भाजून घेतलेला आहे. भाजल्यामुळे किंवा तळल्यामुळे लसूणमधील सगळा फ्लेवर बाहेर येत असतो, म्हणून मी इथे लसूण भाजून घेतलेला आहे. तुम्ही दळताना कच्चा अद्रक आणि कच्चा लसूण वापरला तरी चालेल. तर बघा, कांदा चांगला डार्क रंगावरती येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. मध्ये मी इथे थोडीशी जागा केली, तिथे 2-3 थेंब तेल टाकलं आणि त्या तेलामध्ये मिरची भाजून घेतली. तर मिरची तेलामध्ये भाजली तर जास्त ठसका उठत नाही. मिरची चांगली तळल्या गेली की लगेच आता गॅसची फ्लेम बंद केली आणि सगळं इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आज आपण इथे काळं वाटण बनवत आहोत, जे चिकन, मटण किंवा काळ्या मसाल्याच्या रस्सा भाज्यांसाठी वापरतात.
ते वाटण आज बनवत आहोत. तर इथे खोबरं, खसखस आणि तीळ थंड झालेले आहेत. सुरुवातीला ते दळून घेऊयात. गरमागरम खोबरं दळायचं नाही, नाहीतर खोबरं चांगलं बारीक होत नाही. तर इथे खोबरं चांगलं बारीक झालेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला कांदा दळून घ्यायचा आहे. तर कांदा बघा डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. कांदा गरमच आपण दळून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं टाकली. हे सगळं आपण पुन्हा तळून घेणार आहोत, म्हणून मी कच्चेच कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. तुम्ही कांद्याबरोबर कढीपत्तासुद्धा तळून घेतला तरी चालेल. सुरुवातीला पाणी न टाकता मिक्सरला फिरवायचं आणि नंतर पाव वाटी पाणी टाकून फिरवून घ्यायचं. बघा एकदम फाईन आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे. तर आमच्या घरामध्ये सगळ्यात जास्त काळं वाटण खाल्लं जातं, म्हणून मी काळं वाटण बनवलेलं आहे. वाटण तयार असलं की भाज्या अतिशय झटपट बनतात. पुन्हा त्याच तव्यामध्ये 3 चमचे तेल गरम केलं. आता या तेलामध्ये आपल्याला वाटण तळून घ्यायचं आहे, म्हणजे हे वाटण महिनाभर जरी ठेवलं तरी खराब होणार नाही. तर बघा वाटण दळताना खूप पाणी घालायचं नाही. खूप पाणी जर घातलं तर तेलामध्ये वाटण टाकल्या टाकल्या खूप शिंतोडे अंगावरती उडायला सुरुवात होते. तर इथे आता आपल्याला वाटण मीडियम टू लो फ्लेमवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता या वाटणमध्ये आपण लगेच मसाले घालणार आहोत. तर इथे 4 चमचा काळे मसाला, 3 चमचे धना पावडर, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आणि सगळ्याच भाज्यांमध्ये किचन किंगच्या मसाल्याची चव खूप छान लागते, म्हणून 3 चमचे किचन किंगचा मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. आता इथे 2 मिनिटांमध्येच वाटण चांगलं भाजलं गेलेलं आहे. कांदा आणि खोबरं आपण भाजून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे वाटण इथे लाल होण्यास जास्त वेळ लागत नाही. आता याच्यामध्येच आपण मसाले टाकणार आहोत, म्हणजे कुठलीही भाजी आपल्याला झटपट करता येईल. आता हे मसालेसुद्धा वाटणमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. चांगलं तेल सुटेपर्यंत वाटण आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे वाटण खराब होणार नाही. तुम्ही फ्रीजच्या बाहेर 8 दिवस ठेवलं तरी हे वाटण खराब होणार नाही आणि फ्रीजमध्ये तर 2-3 महिनेसुद्धा हे वाटण अजिबात खराब होत नाही. आता इथे वाटण चांगलं तळून घेतलेलं आहे. आता कुठलीही भाजी झटपट बनवण्यासाठी वाटणमध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर वाटणला लागेल तेवढंच मीठ टाकायचं आहे, जास्त मीठ टाकायचं नाही. आणि मीठ याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्हचं सुद्धा काम करणार आहे, म्हणजे मिठामुळे वाटण पटकन खराबसुद्धा होणार नाही. तर वाटण चांगलं तळून झालेलं आहे. मी याच्यामध्ये कमी तेलाचा वापर केला, कारण आपण भाजीमध्ये ज्यावेळेस पुन्हा हा मसाला किंवा वाटण टाकतो त्यावेळेस पुन्हा तेलामध्ये हा मसाला लाल करणार आहोत. मी याच्यामध्ये काळा मसाला, किचन किंगचा मसाला याचा वापर केला. तुम्ही जर दुसरे मसाले वापरत असाल ते मसाले टाकून वाटण तळून घ्यायचं आहे. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं. आता हे वाटण काढून घेऊयात. तर टोटल 1 किलोच्या आसपास हे वाटण तयार झालेलं आहे. तर मी इथे लोखंडी तव्यामध्येच कांदा खोबरं भाजून त्याच्यामध्येच वाटण तळून घेतलेलं आहे, म्हणजे भांडेसुद्धा खूप कमी निघतात. तर बघा या पद्धतीचं वाटण तयार झालेलं आहे. चमचाभर वाटण वापरून तुम्ही मटण, चिकन किंवा कुठलीही काळ्या मसाल्याची रस्सा भाजी करू शकता. खडे मसाले, धने जर आवडत असतील तर कांदा खोबरं भाजताना खडे मसाले आणि धने कांद्याबरोबरच भाजून घ्यायचे आहेत. मी धना पावडर वापरली म्हणून धने वाटणमध्ये टाकले नाहीत. तर इथे झटपट अशी भरलेल्या वांग्याची भाजी बघूयात. तर माझ्याजवळ घरामध्ये आज हेच वांगे होते. ते वांगे स्वच्छ धुवून पुसून घेतले, कट केले आणि कट केल्या केल्या त्याच्यामध्ये मीठ भरायचं आणि मीठ भरल्या भरल्या लगेच तेलामध्ये हे वांगे सोडायचे आहेत. तर इथे पॅनमध्ये फक्त 2-3 चमचे तेल गरम केलं, त्याच्यामध्ये मीठ भरलेले वांगे टाकले. तिसरं वांगं इथे थोडंसं निब्बर किंवा जास्त बियांवालं होतं म्हणून मी ते घेतलं नाही. मिनिटभर वांगे इथे तळून घेतलेले आहेत. वांग्याच्या मसाल्यासाठी 1 चमचा आपण बनवलेलं वाटण घेतलं. वाटणमध्ये मीठ मसाले सगळे टाकलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फक्त 2 चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट टाकलं, थोडीशी कोथिंबीर टाकली. इथे भरलेला वांग्याचा मसाला तयार झालेला आहे. वांगे थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि वांग्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा. तुम्ही वांग्याच्या भाजीमध्ये आणखीन वेगळे मसाले वापरत असाल तर तो या वाटणमध्ये मिक्स करून घ्यायचा. बघा, भरलेली वांग्याची भाजी बनवायची म्हटली की बऱ्याच जणांना खूप कंटाळा येत असतो. त्यावेळेस बघा, घरामध्ये असं वाटण शेंगदाण्याचं कूट तयार असेल तर अतिशय झटपट अशा या भाज्या बनतात. आता वांग्यामध्ये मसाला भरल्यानंतर उरलेला मसाला पॅनमध्ये वांगे तळल्यानंतर जे तेल शिल्लक होतं त्याच्यामध्ये तळून घेतला. मसाला चांगला तळून झाला की लगेच त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण दळलं, त्यातच पाणी टाकून ते पाणी इथे टाकून घेतलेलं आहे. फक्त या पाण्यापुरतंच मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याला उकळी आली की लगेच याच्यामध्ये भरलेले वांगे ठेवायचे आणि 5 मिनिटं या वांग्यांना वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा किती झटपट आपली वांग्याची भाजी इथे तयार झालेली आहे. माझ्याजवळ काटेरी वांगे नव्हते, ते असतील तर ते वापरायचे आहे. वांग्याप्रमाणे अतिशय झटपट असा राजमा कसा बनवायचा ते सुद्धा बघूयात. तर इथे कुकरमध्ये 3 चमचे तेल गरम केलं, त्याच्यामध्ये अर्धा कांदा लाल करून घेतला आणि कांदा लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे. तर इथे 4-5 मिनिटांमध्ये आपली वांग्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. दळलेली खसखस आणि तीळ, त्याच्यामुळे वांग्याच्या भाजीला अप्रतिम अशी चव आलेली आहे आणि वाटण आणि वांग्याची भाजी याचा अतिशय छान सुगंध घरामध्ये दरवळत आहे. लगेच तोंडाला पाणी येईल अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. वांगे सुद्धा चांगले शिजलेले आहेत. आवडत असेल तर याच्यामध्ये पुन्हा
या स्टेजला एखादा चमचाभर शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर टाकू शकता. आज माझ्याजवळ घरामध्ये कोथिंबीर कमी आहे म्हणून मी वाटणमध्ये सुद्धा कोथिंबीर घातली नाही. तुम्ही वाटणमध्ये सुद्धा कोथिंबीर किंवा कोथिंबीरच्या काड्या टाकल्या तरी चालतील. वांग्याची भाजी तयार आहे. इथे टोमॅटो आणि कांदा हे सुद्धा चांगलं तळलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपण बनवलेला एक चमचाभर वाटण टाकलं, चांगलं मिक्स केलं. वाटण तळलेलं असल्यामुळे वाटणला तेल सुटायला वेळ लागत नाही. आता तुम्ही राजम्यासाठी कुठला दुसरा मसाला वापरत असाल तर तो घालायचा. मी याच्यामध्ये मॅगीचा मॅजिक मसाला जो माझ्याजवळ होता ते अर्धी पुडी याच्यामध्ये टाकलेला आहे आणि तेल सुटेपर्यंत सगळं वाटण इथे परतवून घेतलं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे. अर्धी वाटी राजमा भिजवलेला होता तो टाकला, राजमापुरतं मीठ टाकलं, चांगलं इथे मिक्स करून घेतलं. तर बघा, ज्यावेळेस आपण मसाल्यांमध्ये कडधान्य टाकतो त्याला एक वाफ काढून घ्यायची. आता इथे वाटणमध्ये राजमा मिक्स केल्यानंतर कुकरचं झाकण ठेवलं आणि कुकरच्या झाकणला शिट्टी लावली नाही. 2-3 मिनटं चांगली वाफ काढून घेतली. असं केल्यामुळे जे कडधान्य आपण खातो किंवा शिजवतो त्याला खूप छान टेस्ट येते.
आता याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलं आणि उकळी आली की लगेच कुकरला झाकण लावायचं आणि 9-10 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर माझ्या कुकरमध्ये 9 ते 10 शिट्ट्यांमध्ये राजमा शिजतो. तुमच्या कुकरमध्ये जेवढ्या शिट्ट्यांमध्ये राजमा शिजत असेल तेवढ्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. राजमा चांगला शिजलेला आहे आणि बघा 1 चमचा वाटणमध्ये अतिशय झटपट भाजीसुद्धा तयार झाली आणि भाजीला टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता याच्यामध्ये कापलेली कोथिंबीर टाकली, मिनिटभर या भाजीला उकळी काढून घेतली. आपली राजम्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि भाजीला टेक्स्चर कलर बघा किती सुंदर आलेला आहे. तुम्ही हे वाटण वापरून कुठलीही काळ्या मसाल्याची भाजी बनवू शकता आणि महिनाभर असं वाटण बनवून ठेवू शकता. बऱ्याच जणांच्या घरामध्ये भरपूर वेळा चिकन मटण अशा वस्तू किंवा असे पदार्थ बनत असतात. त्यांनी या पद्धतीचं जर वाटण बनवून ठेवलं तर किचनच्या गरमीमध्ये थांबण्याचा वेळ नक्कीच कमी होणार आहे. आता हे मी काळ्या मसाल्याचं वाटण बनवलेलं आहे. तुमच्या घरामध्ये जे वाटण सगळ्यात जास्त खाल्लं जातं ते वाटण बनवून ठेवायचं. वेगवेगळ्या प्रकारच्या 50 ते 60 भाज्या या वाटणपासून नक्कीच बनवून तयार होणार आहेत. तर हे वाटण मी डिशमध्ये काढून घेतलं, नंतर स्टीलच्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. काचेचीच बरणी पाहिजे असं काही नाही, स्टीलच्या डब्यामध्ये किंवा घरामध्ये कुठला डब्बा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हे वाटण महिनाभर ठेवून स्टोअर करू शकता. तर बघा अतिशय झटपट आपल्या 2 भाज्या तयार झालेल्या आहेत. तर या पद्धतीचं महिनाभरासाठी वाटण बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.